आपण जर गेल्या पन्नास वर्षाचा माणसा इतिहास बघितला मानदेशी माणसाबद्दल खूप लिहिलं गेलं मानदेसाबद्दल खूप लिहिलं गेलं पण जेवढ या ठिकाणी साहित्य निर्माण झालं ते सगळं साहित्य हो। मान देशाच्या दुष्काळावरच साहित्य होत त्या सगळ्या साहित्यामध्ये हो माझ्या मान देशातला पाण्याकरता तडफडणारा पाणी केवळ डोळ्यात असणारा अशा प्रकारचा माणूस चित्रित झाला माझा तो शेतकरी जो मानदेश सोडून कुठेतरी मुंबई पासन तर अख्ख्या भारतामध्ये छोट छोट काम करण्याकरता गेलेला तो मांडदेशी माणूस त्याच चित्र हे सातत्याने आपल्याला पाहायला मिळालं कोणी हे म्हणायचं नाही की या पाण देशातला दुष्काळ दूर होऊ शकतो पण आमच्या जयकुमार गोरेंनी तो विळा हातामध्ये घेतला आम्ही त्याला पूर्ण पाठिंबा दिला मोदीजींच्या सरकारनं पाठिंबा दिला आज अवस्था अशी आहे की सगळी कामं पूर्ण झाल्यानंतर देशातला दुष्काळ शोधावा लागेल तो सापडणार नाही पूर्णपणे त्या ठिकाणी अरे तो अशा प्रकारचा मांडेश तयार करण्याचं काम आम्ही करतो